गाड्या सुटल्या. सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडकरांच्या मैदानातला तिसरा सेमी सुटला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. आजारातून उठला आणि मालकासाठी पळायला लागला. बैलाची हालत जर कुणी बघितली असती तर सगळे जण म्हणले असते बैल काय परत पळत नाही, परंतु बैल परत एकदा उभा राहिला आणि मालकासाठी पळायला लागला. असा हा सिरसवडीकरांचा रायफल. कितीही वय झालं परत पाण्यात पडला की माणूस पवतच असतोय, फक्त एकदा पवाय शिकलं पाहिजे.
सेमी फायनल 4 लावून घ्या. एक वरती श्री आई काळूबाई प्रसन्न भीमा फॅन्स क्लब अनभलवाडी, 2 वरती अर्णाई प्रसन्न रुद्रा 12-12 फॅन्स क्लब होळीचा गाव, 3 वरती नरसिंह प्रसन्न फौजी ग्रुप सूर्याचीवाडी यांचा फौजी एक्सप्रेस शंभू आणि प्रकाश आमले फौजी आप्पा मेजर राऊंड यांचा पैंजन सेट. तास क्रमांक 4 वरती ज्योतिरी प्रसन्न कैलासवासी धडक फॅन्स क्लब चितळी, 5 वरती जय हनुमान प्रसन्न वांजोळी रोहित घाडगे निमसोड आणि 6 वरती पशुपतीनाथ गोल्डन काठमांडू नेपाळ चव्हाण बंधू. हा सेमी 4 लावून घ्या आणि गाड्या सोडा.
घ्या सेमी 4 लावून घ्या. माग सेमी 4 लावून घ्यायचंय. ते बघतेत की बघूनच निकाल देत आहेत. वरून राजाचं आगमन झालं. घ्या सेमी 4 वाले गाड्या लावून घ्या.